हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल आणि मस्त असाल, हसत असाल, कोणाकडूनही अपेक्षा करत नसाल आणि त्यामुळे तुम्ही खुश राहत असाल. कितीही दुःखी असाल, कितीही तुम्हाला त्रास असेल तरी आपल्या डोक्यामध्ये किंवा आपल्या मेंदूमध्ये कुणाला जाऊन द्यायचं नाही. थोडासा त्रास करणं स्वाभाविक आहे, नॅचरल आहे, पण कुणासाठी तडपडत राहणं, कुणासाठी रडणं हे आजच सोडून द्या, कारण त्याचा आपल्या आयुष्यात, आपल्या प्रगतीवर आणि आपल्या मुळात आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होतो आणि त्यामुळे आपली सुंदरताही कमी होते आणि आपली प्रगतीही कमी होते. आजचा विषय आहे हेअर स्पा. खूप इंटरेस्टिंग असा हेअर स्पा मी सांगणार आहे. कोणत्याही तुम्ही पार्लरमध्ये गेलात तर तुम्हाला प्रथम सल्ला दिला जातो की लोरियलचा तुम्ही हेअर स्पा करा. पण आपल्याला हे माहीत असतं का हो की त्या लोरियलच्या डब्यामध्ये नक्की लोरियलच असतं का? तर अनेक वेळा ते लोरियल पहिले वापरून झाले की त्यात वेगवेगळे घालतात आणि आपल्याकडून अक्षरशः 2-2, 3-3, 4-4, 5-5 हजार, मोठ्याल्या पार्लरमध्ये तर 11-11, 10-10 हजार सुद्धा रुपये घेतात. बाहेर रेट्स लिहिलेले असतात. आपल्याला माहिती आहे की मोठ्या पार्लरमध्ये जायचं, अगदी लहान लहान पार्लरमध्ये स्वच्छता खूप नसते, म्हणून आपल्यासारख्या लेडीज मोठे पार्लर चूज करतात आणि तिथं जाऊन आपले 4-5 हजार रुपये स्पासाठी घालवून येतात. तर असं करू नका. तुम्हाला एक आयडिया देते आज स्पासाठी दोन गोष्टी सांगणार आहे. एक, जे एग्स ज्यांना चालतं त्यांच्यासाठी, ज्यांना एग्स चालत नाही त्यांच्यासाठीही स्पा करणं गरजेचं का आहे? तर स्पा केल्यामुळे केसांची गळती थांबते, केसांमधला डॅन्ड्रफ जातो, केसांना चमक येते, केसांना मॉइश्चरायझर मिळते आणि केसांना व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई हे सर्व काही मिळते. म्हणून तुम्हाला कधीही स्पा करायचा असेल, आठवड्यातून एकदा हा घरगुती स्पा तुम्ही करू शकता. केमिकलयुक्त पार्लरमधला स्पा अगदीच गरज असेल तर वर्षातून एकदा करा, त्यापेक्षा जास्त कधीही पार्लरमधला स्पा करू नका. आता वळूया काय करायचंय नक्की आपल्याला. तर तुम्हाला सगळ्यात आधी मी सांगते की आठवड्यातून एकदा तुम्हाला काय करायचं आहे, अंडे. जे कोणी अंडे खातात, अंड खातात म्हणजे एग्स खातात त्यांना अंड्याचं काही वाटणार नाही. पण माझ्यासारखे व्हेजिटेरियन लोक काय म्हणतील की नाही बाबा, मला अंड्याचा वासही सहन होत नाही. तर दोन्हीसाठी सांगते, जे अंड खातात त्यांनी चमच्यानी अंड्याला होल पाडा आणि त्यातला फक्त व्हाईट पार्ट आपल्याला घ्यायचा आहे. जे अंड खात नाहीत त्यांनी एक केळ घ्यायचा आहे आणि ते स्मॅश करायचं आहे. हा झाला आपल्या स्पामधला पहिला भाग. अंड्यामधून तुम्हाला न्यूट्रिशन मिळणार आहे, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि बायोटीन या तीन गोष्टी अंड्यामधून तुम्हाला मिळणार आहेत. आता खात नाही ताई मी काय करू, तर माझ्यासारख्यांसाठी अंड घ्या, सॉरी केळ घ्या आणि ते एका काचेच्या बाउलमध्ये चांगलं स्मॅश करा, म्हणजे क्रीम स्वरूपात ते स्मॅश झालं पाहिजे, इतकं स्मॅश करा. आणि परफेक्ट रिप्लेसमेंट आहे अंड्याच्या ऐवजी केळ वापरणं, अगदी परफेक्ट की तुम्हाला स्पा कळणारही नाही तुम्ही हे वापरले का हे वापरले, असा 100% रिझल्ट याचा आहे.
दुसरे साहित्य आहे दही. जितके घट्ट दही घ्याल, पंचामध्ये म्हणजे कॉटनच्या कपड्यामध्ये गाळून घ्याल तितकं चांगलं आहे. घट्ट दही तुम्हाला घ्यायचं आहे. घट्ट दही घेऊन तुम्हाला मसाज करायचा आहे. पुढे मी तुम्हाला प्रक्रिया सांगणार आहे की कशी करायची आहे. दह्याने काय होतं, कोंडा निघून जातो, डेड स्किन निघून जाते आणि केसांना तेवढी चमक देखील येते. Aloe vera gel तुम्ही फेस आणि केस दोन्हीसाठी खूप अगदी बिनधास्त वापरू शकता असे साहित्य आहे. आणि जितकी तुम्हाला नॅचरल ॲलोवेरा जेल वापरता येईल, जी आपल्या पानामधून येते ती जितकी वापराल तितका रिझल्ट उत्तम येईल. आणि नसेल तर तुम्ही कोणतीही ओरिजिनल 100% ओरिजिनल तुम्हाला प्युअर जेल कुठं मिळत असेल तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. आता ॲलोवेरा जेलने काय होतं तर केसांना कंडिशनिंग मिळते, स्मूथनिंग मिळते आणि केसांमध्ये डॅन्ड्रफ होत नाही आणि अनेक तक्रारी केसांच्या निघून जातात. त्याचप्रमाणे तुम्हाला प्युअर ॲलोवेरा जरी कुठे मिळाले तरीही चालेल, ज्यांच्याकडे प्लांट्स नसतील त्यांनी प्युअर ॲलोवेरा वापरा. चौथं इन्ग्रेडियंट आहे अल्मंड ऑइल. आता बदामाचं तेल तुम्ही कच्च्या घाणीचं बदाम तेल पण वापरू शकता किंवा त्याच्याऐवजी तुम्ही रोगन बदाम तेल जे मिळतं ते देखील वापरू शकता. स्किनला तुमचे जे प्रॉब्लेम असतील किंवा केस मऊ होत नसतील, फ्रीजी होत असतील, नेहमी उभे राहत असतील, अशा लोकांसाठी तुम्हाला प्युअर रोगनचं तेल खूप उपयोगी पडतं. केस तुमचे म्हणजे जे केस असतील ते तुमचे मऊ राहतात. चेहऱ्याला जरी बदाम तेल लावले तरी सुद्धा वयानं ज्या सुरकुत्या चेहऱ्यावर येतात त्या येण्याच्या नष्ट होतात. केसांसाठी आणि फेससाठी दोन्हीसाठीही बदाम तेल खूप उत्तम आहे. स्ट्रेंथ किंवा डॅमेज केस, स्ट्रेंथ केस तुम्हाला हवे असतील, स्ट्रेस केस म्हणजे काय म्हणतात सरळ केस हवे असतील तरी बदाम तेल उत्तम आहे. स्मूथ होतात, हेल्दी होतात, गळायचे थांबतात. इतके सारे फायदे या स्पामध्ये आहेत. आता चला वळूया रेमेडीकडे की आता तुम्हाला साहित्य सांगून झालं, आता हे लावायचं कसं. एका काचेच्या बाउलमध्ये तुम्हाला एग्सचा व्हाईट पार्ट घ्यायचा असेल, एग्स वापरणार नाही त्यांनी दह्याचं स्मॅश जे आहे ते घ्यायचं आहे. दुसरं गोष्ट म्हणजे 4 चमचे दही. आता हे जे मी साहित्य सांगतेय ते साधारण एवढ्या केसांसाठी, त्याच्या पुढं तुमचे लांब केस असतील तर ह्याच्या डबल डबल साहित्य तुम्ही घेऊ शकता. जसं की 2 केळं, 2 एग्स तुम्ही वापरू शकता. 4 चमचे दही वापरायचे आहे साधारण एवढ्या केसांसाठी. त्याच्या पुढं केस असतील, त्याच्या आत केस असतील, तुम्ही प्रमाण बदलू शकता. 4 चमचे दही, 1 चमचा ॲलोवेरा जेल, 1 चमचा बदाम तेल, एवढं सगळं साहित्य फेटून घेऊन सुंदर अशी क्रीम तुम्हाला बनवायची आहे. मिक्स करायची आहे केसांच्या रूट्सला, केसांना बाहेरून सगळीकडून ही व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि 30 ते 45 मिनिटं केसांमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही शॅम्पूने केस धुवू शकता. आता ताई कोणत्या शॅम्पूने धुवू, तर आपण परवाच्याच व्हिडिओमध्ये आपल्याकडचा शॅम्पू कॉम्बो पॅक दाखवलेला आहे, त्याने धुवू शकता. खूप नॅचरल आयुर्वेदिक शॅम्पू आहे, थोडीशी किंमत कॉस्टली आहे, पण त्यात सुद्धा तुम्हाला सिरम, जेल आणि शॅम्पू मिळतो, त्यामुळे ते कॉम्बो पॅक तुम्ही वापरू शकता. छान असा शॅम्पू आहे. 30 ते 45 मिनिटं स्पाला झाल्यानंतर तुम्ही शॅम्पू केसांना करू शकता आणि केस स्वच्छ वाळवू शकता. कुठलाही ड्रायर वगैरे वापरायचा नाही, तर नॅचरली केस सुकून द्यायचे. तुमच्या केसातला डॅन्ड्रफ नष्ट होईल, तुमच्या केसांना शाईन मिळेल. आठवड्यातून एकदा असा घरगुती स्पा तुम्ही करू शकता. लवकरच नॅचरल स्पाचे किट सुद्धा मी ठेवणार आहे, ते सुद्धा तुम्हाला खूप उपयोगी पडतील. एकदा एक डबा घेतलात की तुम्हाला तो 8-10 वेळा जाईल. अशा क्वांटिटीमध्ये स्पा किंवा छोटे किट मी आता लवकरच घेणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी. ज्यांना हे सगळं साहित्य एकत्र करून लावण्यास वेळ नाही त्यांच्यासाठी आपण चांगल्या क्वालिटीचे अगदी नॅचरल आयुर्वेदिक प्रोडक्ट आपण ठेवणार आहोत. त्याची थोडे दिवस वाट बघा, तोपर्यंत हा नॅचरल स्पा घरच्या घरी करा. 4000चा स्पा घरामध्ये फक्त आपला 50 रुपयात तयार होतो आणि तोही अफलातून रिझल्ट देणारा स्पा. तर नक्की करून बघा. पुन्हा भेटेन नवीन एखाद्या ब्युटी टिप्स सोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.